त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांचा मान सन्मान केला म्हणून या मराठ्यांनी, म्हणून तर 6 महिन्याचा वेळ दिला त्यांना. हा थोडा वेळ नाहीये. हे बघा, प्रत्येक वेळेस समाज महत्वाचा आहे आम्हाला. प्रत्येक वेळेस माणूस धावून येत अडकून आपल्या जातीच्या लेकराचं वाटलं नाही करू शकत. त्यांना जसे सरकार चालवताना मर्यादा आहे, तसे आमच्या समाजाला या आम्हाला सुद्धा आमचे लेकरं मोठे करताना आम्हालाही मर्यादा आहे. आम्हाला गोडीनं आमच्या पोरांचं भविष्य घडणार नाही. तुम्ही आश्वासन दिल्यानं आमच्या पोरांचं पोट भरणार नाही. आम्हाला इथं कृती करावं लागते, आमच्या पोरांना अभ्यास करावा लागतो, कष्ट करायला लागतं. वयाचे 20-20 वर्ष, 25-25 वर्ष पोरं शिक्षणात घालतो आणि त्याचं कुठंतरी भविष्य घडायच्या टायमाला तो त्याच्यापासून मुकला जातो. त्यामुळं आमचं आरक्षण आम्हाला हक्काचं इथे पाहिजे. तुम्हाला जसं द्यायचंय ते तुम्ही ठरवा. तुम्हाला त्या हरकती काय करायच्यात नाही करायच्यात त्याशी आमचा प्रश्न नाही, तो सरकारचा प्रश्न. कॅबिनेटला काय अधिकार आहेत काय नाहीत हे आम्हालाही माहिती आहे आणि त्यांना सुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळं हरकतीच्या बद्दलचं उगाच पुढं विषय करून एवढ्या मोठ्या समाजाचा अपमान करायचा आणि कष्टकऱ्यांच्या लेकरं त्याच्या हक्कापासून वंचित ठेवायचे, हे पण सरकारचं योग्य नाही. मी सरकारबद्दल बोलतो. मी तर पाठीमागे सांगितलं होतं, शिंदे साहेबांवरती विश्वास आहे, तेच आरक्षण देऊ शकतो. आमचं आजही तेच म्हणणं आहे. आणखीनही तुम्ही वेळ गेले नाही, सगळ्या सोयऱ्यांची तुम्ही अंमलबजावणी.
तुमच्यावर संयम ठेवावा असंही त्यांनी सांगितलंय. तुम्ही संयम ठेवावा, थोडं कारण वेळ दिला पाहिजे, हरकती सगळं करून, आणि विश्वास ठेवा की आम्ही आतापर्यंत जे केलंय तो पूर्ण केलेला आहे आणि आताही पुढच्या काळात ते करणार.
कधी संयम ठेवला नाही आणि कधी वेळ दिला नाही. वेळ दिला, संयम ठेवलाय म्हणून तर माझ्या समाजाला मिळालंय. आम्ही संयमीच आहेत, परंतु आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजे. ही काय हट्टीपणा नाहीये. आमचा कायद्याचा अधिकार आहे तो, लोकशाहीत आम्हाला तो अधिकार आहे. आमचा अधिकार मागतोय आम्ही. तुम्ही अधिसूचना काढली, त्याची अंमलबजावणी आम्ही मागतोय.